थांबा पांडव वीरांनो, थांबा. कोणी रणभूमी सोडू नका. विजय निश्चितच आपला.
तुमची ओळखी विचारणार नाही, कारण ज्याचे दोन्ही असत गुडघ्यापर्यंत लांब आहे तो अजाणबाहू म्हणजे धनुर्धारी पार्थ.
बरं झालं आमची ओळखी तुम्हाला, म्हणजे आम्ही इथं का आलो हे पुनश्च सांगण्याची गरज नाही.
हा हा
मला सांगाव, पांडवांचा याज्ञिक अश्व तुम्ही बंधन केला,
हो,
त्याच्या मुक्ततेसाठी धनुर्धारी पार्थ
पण माझं काय चुकलंय?
आम्ही म्हणालोच नाही तुमचं चुकलंय.
हा,
आम्ही फक्त अश्वाच्या मुक्ततेसाठी इथं आलो.
अश्वाची मुक्तता होणे नाही हा माझा शब्द आहे.
शब्द आहे.
हा,
मग ज्यावरती तुम्ही अश्व बंधन केलात त्यावरती त्या अश्वाची मुक्तता करणं हे पांडवांचं कर्तव्य.
पण पार्थराज मला कळेल का हो, हा तुम्ही अश्वमेध यज्ञ का करता?
काय ते अश्वमेध यज्ञ का करतो?
हा,
मग ऐका, जे कौरव पांडवांचं महाभारती अठरा दिवसाचं महाभारतीय युद्ध घडलं, त्याच युद्धात कैक योद्धे मरण पावले. नव्हे तर बंधुघाताचं पाप हे पांडवांच्या माथी येऊ नये म्हणून हा गोपाल कृष्णाच्या मार्गदर्शनानं नव्हे तर व्यास महंतांच्या मार्गदर्शनानं हा अश्वमेध यज्ञ पांडवांनी आरंभिलाय. अर्थात त्यासाठी श्यामकर्ण अश्व तो श्यामकर्ण वारू पृथ्वी दिग्विजयासाठी आम्ही सोडिलाय.
पण पार्थराज हा तुमचा घरगुती वाद झाला, कारण याच वादामुळं कैक जण मारले गेले, म्हणून तुम्ही त्यांच्या शालनासाठी हा अश्वमेध यज्ञ करता. मग हा यज्ञ तुम्ही का निवडला?
हे पहा, यज्ञात सर्वश्रेष्ठ यज्ञ म्हणजे अश्वमेध यज्ञ. अर्थात व्यास महंतांनी जे मार्गदर्शन केलं, नव्हे तर जगाचं परब्रह्म गोपाल कृष्ण, त्या गोपाल कृष्णानं पाच पांडवांना जे मार्गदर्शन केलं, त्याच मार्गदर्शनाच्या योगे करून पापक शालनासाठी आणि पृथ्वी दिग्विजयासाठी हा श्यामकर्ण अश्व आम्ही वारू सोडिला, तो केवळ अश्वमेध यज्ञासाठी. अर्थात मला सांगा, जर संपूर्ण पृथ्वी एक छताखाली येत असेल ते कुठं वावगा ठरणार आहे का?
मुळीच नाही. पण पार्थराज, जो तुम्ही अश्वमेध करता आहात आरंभिला, पण या अश्वमेध करून ओ या विश्वाला आदर्श काय ठरणार आहे?
हा म्हणजे बोलण्याचं भावार्थ
ओ ज्या महाभारतीय युद्धात तुमच्या बंधूंना सुद्धा तुम्ही मारिला, तुमचे सैनिकही मेले, पण त्याच वेळी जे वीर मेले, जे सैनिक मेले, त्यांच्या भार्या आज वैधत्वाच्या पंक्तीला बसले, त्यांची लहान लहान मुलं बापाच्या नावानं टाहो फोडताय.
हा हम्म
मग त्या या गोष्टीला जबाबदार कोण?
हे सैन्यपाल हो, तुम्ही म्हणालात बंदूक हात आम्ही केलाय. आता मला सांगा, युद्धाच्या रणभूमीवर उभा असणारा योद्धा, त्या योद्ध्याची नाती सांभाळायला हवी.
नाही नाही, तुम्ही केला त्या
मग जर तोच योद्धा वीर म्हणून उभा असेल
त्याबद्दल माझा संशय नाही.
मग संशय कोणा बाबतीत?
मी काय म्हणालो, आदर्श काय ठेवणार? कारण त्यावेळी तुम्ही मारिलात आणि या अश्वमेध यज्ञात सुद्धा आता जो कुठून माझ्या राज्यात अश्व आला ना, त्या राज्याची सुद्धा परिस्थिती तुम्ही तीच केली असाल, कारण त्यांना सुद्धा तुम्ही मारिला असाल, त्या युद्धात कैकवीर मेले सुद्धा असेल.
हा
मग आज ते पाप तुमच्या डोक्यावर येऊन बसणार, तेव्हा पुढे कुठचा यत्न करणार आणि त्या पापाचं निवारण कुठून करणार?
मग राजे सैन्यपाल, जर तुम्हाला तुमच्या राष्ट्राची एवढी काळजी असेल, अश्वमुक्त करा, रक्तपात होणार नाही आणि हे पाप पांडवांच्या माथी येणार नाही.
पार्थराज, अहो मी एक वीर आहे आणि वीराला ललकारलंय पांडवांनी.
हा
तुमचा अश्व मी धरिलय, तो सहजासहजी मुक्त करण्यासाठी नव्हे.
राजे,
ओ ओ राजे पार्थराज, आमच्यामुळं तुम्ही दिसता.
हा तुमच्यामुळे आम्ही असं काय
होय होय, हे बोलू नये पण आता बोलावं लागतंय, कारण ज्यावेळी महाभारतीय युद्ध संपलं, म्हणजे अठरा दिवसाचं महाभारतीय युद्ध संपलं, त्यावेळी अशी कोणती घटना घडली हो?
काय काय केलं काय असं
काय घडलं होतं?
काय घडलं होतं? आता तुम्ही म्हणताय तुमच्यामुळं आम्ही दिसतोय, आता घटना तुम्हाला माहित असेल.
नाही नाही म्हणून नाही विचारिलं, कारण तुम्हाला जाणीव करून देतोय, मी सांगणारच आहे.
हा
कारण त्यावेळी ज्यावेळी युद्ध संपलं त्यावेळी तुम्हाला तुमचा देव गोपाल कृष्ण, त्या देवानं रथावरून खाली उतरवलं, मग आपण उतरला आणि मग जो ध्वजस्तंभावर या कपिकुलाचा उद्योजक जो बसला होता तो म्हणजे वज्रदेही हनुमंत. आणि तो हनुमंत ज्यावेळी त्या ध्वजावरून, त्या रथाच्या तुमच्या ध्वजावरून खाली उतरला, त्यावेळी तुमचा रथ जळून भस्म झाला. मग अशा प्रकारे ज्या ज्यावेळी तुमच्यावर आलेली अस्त्रे आणि झालेले भेदक शस्त्रांच्या मारा माझ्या कपी कुलाच्या उत्कर्षासाठी जो झटतोय, जो आदर्श आहे, तो म्हणजे वज्रदेही हनुमंत यानं झेलिल्या. तेव्हा त्यानं जर का हे झेलिलं नसतं तर तेव्हाच तुम्ही मरण पावला असता आणि तुमच्या पुढील श्राद्धासाठी कुणाला तरी गोळा करावं लागणार असतं. म्हणून मी म्हणालो.
सैन्यपाल फार छान बोलला. म्हणे कपिकुलाच्या उद्धारासाठी वज्रदेही हनुमान हा आमच्या सहाय्यासाठी होता. त्या महाकर पराक्रमी योद्ध्याला आमचं शतशः नमन आहेच. म्हणे तुम्ही त्यांचा आदर्श घेऊन पुढे चालला. ओ इथं तुम्ही चुकला.
कसं काय?
जर त्याचा तुम्ही आदर्श घेतला असता तर अश्वबंधन केला नसता.
हो
ज्या अर्थी तोच वज्रदेही हनुमान पांडवांच्या बाजूला होता, मग तो तुमचा आदर्श कसा?
राजे पार्थराज, तुम्ही कडक पत्रिकेत काय लिहिलात? जो नृपासे बलाढ्य पूर्ण त्यालाच धरावा श्याम कर्ण असे. न नपेक्षा दाती तृण घेऊन शरण्या. तुम्ही एका वीराला दूषण वीराला धमकावणी दिला, चेतावणी दिलात आणि त्याच चेतावणीच्या जोरावर जर का अशी चेतावणी दिला असा कोणता वीर स्वस्थ बसेल?
हे पहा,
आणि त्याच क्रमानं त्याच कृत्यानं मी तुमचं अश्वबंधन केलंय.
तुम्ही जो अश्वबंधन केलात याला आम्ही चुकीचं म्हणालोच नाहीये, कारण जो वीर असेल तोच अश्वबंधन करेल, न पेक्षा दाती तृण घेऊन पांडवांना शरण जाईल. अर्थात आता तुम्ही वीर होता म्हणून अश्वबंधन केलात, स्वतःला वीर म्हणवता.
हम्म.
एका राजकर्त्याची पत्नी पळवून आणता, कुठं गेलाय तुमचा वीरपण?
वा वा पार्थराज, शोभलास, शाबास.
शोभला ज्या अर्थी तो मांडीने हा
आवडलं. थांबा, हा विषय काय तुमच्या अश्वमेध यज्ञाचा. आता मी काय केलं ते इथं काढण्याची गरज नाही आणि ही वेळही नाही.
हा जरा थांबा, गरज नाही असं नाहीये.
कारण
आम्ही पत्रिकेत मजकूर काय रेखाटला होता? जो कोणी वीर योद्धा असेल त्यानंच अश्वबंधन करावं.
हा,
आता दुसऱ्या परस्त्रीचा जो चौर्य कर्म करतो तो वीर कसला?
ऐकून घ्या, जर मी वीर नसतो तर तिला मी पळून आणलो आणलं असतं का?
काय ते? हा, म्हणजे चौर्य कर्म करणं वीराची लक्षणं आहेत.
लक्षणं जरी नसली तरी जे मला आवडलं ते रत्न मला हवं असं वाटलं म्हणून मी घेऊन आलोय. आता कसं तुम्हाला तुमचं अश्व म्हणजे तुमचं रत्नच आहे, आता ते तुम्हाला हवंय म्हणून तुम्ही इथं आलात, म्हणून मी तिथं गेलो आणि माझं रत्न मला हवं ते घेऊन आलो.
म्हणजे तुम्हाला आवडलं म्हणून ते रत्न तुम्ही आणला, आणि पांडवांनी पृथ्वी दिग्विजयासाठी नव्हे तर संपूर्ण पृथ्वी एक छताखाली यावी यासाठी हा प्रयत्न केला, तर आम्ही चुकीचे.
हा, मग तुम्हाला आम्ही करबार खंडणी का द्यावी? का द्यावी म्हणजे आमची करबार खंडणी घेऊन तुम्ही सत्ता राज्य घेणार म्हणजे ते पुण्य तुम्ही मिळविणार.
हे पहा, जी करबार खंडणी तुम्ही देणार आहात ती पांडवांसाठी नव्हे तर त्या अश्वमेध यज्ञासाठी अहो ते पुण्याचं कर्तव्य आणि ते पुण्य साऱ्या विश्वाला मिळावं म्हणून पांडव झटत आहेत ते गोपालकृष्णाच्या आज्ञेनं.
पार्थराज, जर त्यावेळी तुम्ही आम्हाला संदेश पाठविला असताना तर तुम्हाला हवं ते पुष्कळ दान म्हणून आम्ही दिलं असतं. ओ करबार खंडणीची आवश्यकता नव्हती, पण तुम्ही असं केलं नाही, कारण तुम्हाला या विश्वात निपातच घडवायचंय, काही जणांचं रक्तच घ्यायचंय तुम्हाला. हा तुमचा उद्देश मला माझ्या नेत्रासमोर दिसतोय.
मग मला सांगा हो, तुम्ही म्हणताय आम्ही तुम्हाला संदेश पाठवायला हवा होता. आता तुम्ही कपिकुलातील आहात, संप्रत त्रेतायुगापासून तुम्ही आहात. मग जो प्रभू रामचंद्रानं अश्वमेध यज्ञ आरंभिला होता त्या अश्व सोडिलाच होता.
निश्चित.
मग तेव्हा देवानं का संदेश नाही पाठविला? मग तेव्हा का अश्व सोडिला?
पण देवानं जरी संदेश पाठविला तरी सुद्धा त्याच्या कनक पत्रिकेत जो वीर असेल, जो वीर नसेल त्यानं दाती तृण घेऊन करबार खंडणीसह शरण या, हे शब्द त्या कनक पत्रिकेत रेखाटलेले नव्हते. मग ते शब्द तुमच्या बाजूला तुम्ही का रेखाटलात?
सैन्यपाल, अश्वमेध यज्ञ फक्त पांडवांनीच केला असं नाहीये.
मान्य आहे,
अश्वमेध यज्ञ केव्हापासून चालू आहे तुम्हाला आता मी सांगण्याची गरज नाहीये.
पण मी प्रथमच आणलेलं
अर्थात जी पत्रिका त्यावेळी रेखाटली गेली अगदी त्याचंच वर्णन करता करता तेच परंपरा तेच रीतिरिवाज घेऊन गोपाल कृष्णाच्या आज्ञेनं पांडवांनी कनकपत्रिका रेखाटली. मग सांगा, आता या विश्वासाठी विश्व कल्याणासाठी पांडव झटताय, मग ते काय चुकीचं आहे?
नाही. तुम्ही आता चुकीचं झटा किंवा बरोबर झटा, मी काही बोलणार नाही. पण शेवटचं राजे, जी तुमची पितर पित जे पितृपक्ष आणि त्यांना यश मिळावं पुढील वाटचालीसाठी म्हणून तुम्ही हा अश्वमेध यज्ञ आरंभता.
काय ते? हा
पण अशी सुद्धा तीर्थ आहे, नर्मदा तीरावर सुद्धा मार्कंडेश्वर शिवलिंग आहे. तिथं त्या दिवशी सोमवारच्या दिवशी तो आराधनेचा दिवस, मग त्या तिथं आराधना केली तरी सुद्धा आपल्या पितरगतांना त्यांचं पोषक हवं ते मिळतं, म्हणजे पितृ पक्षातून ऋणी होता येतं. मग ते तुम्ही का केला नाही?
राजे, आज तर तुमचा गैरसमज आहे.
कसा काय?
जर फक्त आम्हाला आमच्या पितृदेवतांचं काही करायचं असतं तर आम्ही केलं असतं. आम्ही काय म्हणालो की संपूर्ण पृथ्वी एक छताखाली यावी, हे विश्व कल्याण व्हावं. कारण कुरुच्या रणभूमीत फक्त आमची पितरा नाही गेली, आमचे आप्त स्वकीय नाही गेले, तर अनेक वीर योद्धे गेले. त्यांचा पापाचं क्षालन व्हावं, त्यांना कुठेतरी मोक्ष प्राप्ती व्हावी म्हणून अश्वमेध यज्ञ आरंभिलाय. मग त्या गंगा तीरी जाऊन आम्ही यज्ञ करायला हवे.
मग ऐक, सूर्यदेव सूर्यदेवाची पत्नी प्रभा यांनी आपल्या प्राणेश्वरांची प्रीती आपल्यावरच जोडावी म्हणून शिवलिंग स्थापन करून शिवशंकरांना प्रसन्न करून घेतलं.
हा
प्रसन्न करून घेतलं आणि त्यांच्याकडून वरही मागून घेतला. त्याचबरोबर त्यांच्या शिव शंभू महादेवांच्या वरानं तिथं शिवलिंग सुद्धा स्थापन झालं आणि ते या अखिल विश्वात प्रवासेश्वर लिंग म्हणून सुद्धा ओळखलं जातं. आणि तिथं शुक्ल पक्ष माघ सप्तमी या विशेष दिवसावर आराधना केल्यावर, व्रताची सांगता केल्यावर, आपल्या मनातील भाव तिथं ठेवल्यानंतर तिथं एखाद्याला अश्वमेध यज्ञाचं फळ सुद्धा मिळतं. मग तिथं जाऊन तुम्ही का केला नाही?
आम्ही इथं जाऊन हे केलं नाही, तिथं जाऊन ते केलं नाही.
कारण ती नाही रास्तय.
आता अश्वमेध यज्ञ आम्ही आरंभिलाय.
हा
अर्थात त्यासाठी जो आम्ही श्यामकर्ण अश्व सोडिलाय तो तुम्ही बंदिवान केला.
मी मगाच म्हणालोय, माझ्या पूर्णतः ध्यानी आलंय.
काय ते?
हे फक्त तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी करता, नव्हे तर या अखिल विश्वाचा समाजाचा तुम्ही विचार करणार नाही आहात. तुम्हाला फक्त तुमची सत्ता प्रस्थापित करायची आहे. मग यावेळी जे तुम्ही उचललेलं पाऊल निश्चितच मी माघारी घेणार नाही. ओ तलवार खंडणी तर दूरच राहिली, पण अश्वाची मुक्तता होणे नाही, हा माझा शब्द आहे.
सैन्यपाल थांबा म्हणतोय. तुम्ही म्हणताय पांडवांनी केलेला अश्वमेध यज्ञ स्वार्थासाठी आहे. मग मला सांगा, ज्या ती विश्व कल्याणासाठी अश्वमेध आम्ही आरंभितोय तिथं स्वार्थ आमचा काय?
कारण या
कारण जिथं धर्म आहे तिथं जय, आणि जिथं कृष्ण आहे तिथं विजय.
मग माझा
आणि ज्या देवानं मला मार्गदर्शन केलंय,
जिथं माझा राम आहे तिथं सुद्धा माझा विजय आहे. कारण माझ्या देवावर माझा पूर्ण विश्वास आहे. जसा तो जसे तुम्ही तुमच्या देवाला भजतात, जसे आम्ही आमच्या देवाला भजतोय, नवे नवे तर या कपी कुळाचा मला स्वाभिमान आहे, मला अभिमान आहे. आणि एका कपी कुळाला जर का डावलण्याचा तुम्ही प्रयत्न करत असाल तर निश्चितच तुमचा निपात केल्याशिवाय मी माघार घेणार नाही.
सैन्यपाल तुम्ही काय म्हणालात? प्रभू रामचंद्राचे निस्सीम भक्त आणि कपी कुळाचा तुम्हाला स्वाभिमान आहे आणि पांडव करताय तो अधर्म आहे असं तुम्ही म्हणता.
तुम्ही अधर्म करता किंवा अधर्म
आता तुमच्या बोलण्यातून पांडव अधर्मच करतात असं वाटू लागलंय.
नाही, तुम्ही काही समजा, पण मी माझ्या शब्दावर ठाम आहे. कारण मला माझ्या कपी कुळाचा स्वाभिमान आहे.
म्हणजे तुम्हाला तुमच्या कपी कुळाचा स्वाभिमान आहे आणि स्वतःला प्रभू रामचंद्राचे भक्त म्हणवता.
हा
मग मला सांगा, ज्याच कपी कुलाच्या वालीचा जन्म झाला त्या वालीचं मरण.
तुम्हाला माहित असेल.
पूर्णतः.
मग त्या देवानं अधर्म केला नाही, त्या देवाला तुम्ही बसताय.
पण सांप्रतची परिस्थिती, आता तू बोललासच म्हणून फार बरं झालं, कारण नाही माझे
हम्म मी बोललो म्हणून नाही, तुम्ही तुमच्या कपिकुलाचा स्वाभिमान सांगितला म्हणून मी तुम्हाला विचारलंय. जर तुम्हाला तुमच्या कपिकुलाचा स्वाभिमान असता तर प्रभू रामचंद्राला तुम्ही विरोध दर्शविला असता, त्याच्या समवेत जायला नसता.
मला का विरोध करावा, का विरोध करावा? कारण ज्यावेळी माझ्या वाली आजोबांबरोबर शिव प्रभू रामचंद्रांचा आघात झाला, त्यांचं शस्त्र ज्यावेळी त्यांना लागलं त्यावेळी ते धारातीर्थी पडले, म्हणजे मरण पावले. पण मरते समय का होईना माझ्या वाली आजोबांना माझ्या प्रभू रामचंद्रांचं दर्शन घडलं, सार्य घडलं. मग आम्ही त्यांचा धिक्कार का करावा?
मग मला सांगा, जर त्या देवाच्या दर्शनासाठी तुम्ही धन्य झाला असाल तर जो गोपाल कृष्ण पांडवांचा सहाय्यकारी म्हणून आहे, मग त्यांना आम्हाला केलेलं मार्गदर्शन आणि त्या मार्गदर्शनानं आम्ही जो मार्ग आखिला तो चुकीचा कसा?
मी म्हणालोच नाहीये चुकीचं आहे. मी काय म्हणतोय, जे तुम्ही करता ते बंद करा. करवार खंडणी सह जाती तृण घेऊन शरण या, हे अगोदर शब्द तुमचे, आणि म्हणूनच एका वीराला हे शोभत नाही आणि ते मला मान्य नाही, म्हणून मी विरोध दर्शवतोय.
हे पहा, कनक पत्रिकेत रेखाटलेले शब्द कुणाला मान्य आहेत की नाही याचा विचार देवानं केलाच असेल. आणि तुम्ही स्वतःला जर वीर म्हणत असाल तर म्हणू नका, कारण एका राजकर्त्याची पत्नी असं चौर्य कर्म करून आणणारा वीर असू शकत नाही.
का मला जे हवं होतं ते मी मिळविलंय, आता त्याच्यात बदल होणार नाही. तुम्ही मला वीर ठरवा किंवा वीर ठरवू नका, पण मी जातीवंतच वीर आहे.
हम्म. तुम्ही म्हणताय जे तुम्हाला स्वतःला हवं होतं ते तुम्ही केलं. मग आता जर पांडवांनी स्वतःच्यासाठी नव्हे तर विश्व कल्याणासाठी जो अश्वमेध आरंभिलाय, मग तिथं पांडव चुकीचे कसे?
मग मला सुद्धा पाहायचंय.
काय ते?
आता तुम्ही अश्व न्यायला आलाय, जर का मी दिला नसेल तर युद्ध संघर्ष करून तुम्ही न्याल.
हा
मग विसरू नकोस, तुमच्या सैन्यापेक्षा
काय ते? जरा थांबा, स्वतःच्या वीरत्वावर आधी विश्वास ठेवा.
नाही. मी का
आता काय म्हणाला तुम्ही? युद्ध करून अश्व घेऊन जा. आता आम्ही अश्व नेणार म्हणजे स्वतःची वीरश्री काहीच नाही.
हो
एक वीर म्हणून तुम्ही अश्वबंधन केला आणि असं म्हणताय तुम्ही अश्व घेऊन जा.
ओ युद्ध युद्ध करा, जर का युद्धात मी पराजित झालो तर तुम्हाला अश्व देईन.
स्वतःला वीर म्हणू नका. हा,
त्याचबरोबर ऐकून घ्या, तर
जो वीर मनातून मेला तो रणभूमीत कधीच जिंकू शकत नाही.
मी तुम्हाला तुमचं सांत्वन करत होतो, मी मला मेलेलो नाहीये, तेवढाच माझ्या मनगटात सामर्थ्य आहे.
माझं सांगतो, हम्म काय ते?
मी काय म्हणत होतो, जर माझ्या दुर्दैवानं मी पराजित झालो तर तुम्हाला अश्व देणारच आहे आणि त्या समवेत दरबार खंडणीसह तुम्हाला शरण सुद्धा येणारा माझा शब्द.
हम्म जरा थांबा आता. तुम्ही म्हणताय तुमच्या दुर्दैवानं तुम्ही पराभूत होणार आणि आम्हाला अश्व देणार. तुम्ही अश्व देणार नाही, आम्ही घेऊन जाणार.
कसे नेता ते सुद्धा मला पाहिजे.
ज्या वीरानं आमचं अश्वबंधन केलंय त्याच वीराकडून कोणत्या प्रकारे अश्व न्यावा हे पांडवांना पूर्णतः ज्ञात आहे. कारण ज्यावेळी पत्रिकेचं रेखाटन झालंय, अर्थात पांडव म्हणजे कोणी सामान्य नव्हे. ज्या श्री गोपाल कृष्णाचा हात त्यांच्या मस्तकी आहे, त्यावरती जो कोणी अश्वबंधन करेल त्याच्याकडून अश्व कोणत्या प्रकारे न्यावा पांडवांना पूर्णतः ज्ञात आहे.
मग माझ्या देवाचा देवाचा हात सुद्धा माझ्या मस्तकी आहे. मग मला सुद्धा पाहिजे इथून तुम्ही अश्व नेता तो कसा?
मग जर हट्टाने हट्टाने काही होत असाल, आज रणसंग्राम तुम्हाला हवा असेल तर धनुर्धारी पार्थाची नाव नाही. याच सत्यानं मदांध होऊन साऱ्या पांडव पक्षालाच मी त्रस्त करताय. आणि म्हणून तुझा बळे जास्त शोषोसी लोकांचं, तुझा बळे जास्त, तुझा बळे जास्त, तुझा बळे जास्त शोषो पांडवाचं, काही तुझा नाथ नमुना पाहिजे, काही तुझा नाथ, काही तुझा नाथ, काही तुझा नाथ नमुना पाहिजे. तुझा बळे जास्त शोषो पांडवाचं, तुझ्यामुळे होतो इतका त्रास.
अजून का?
तुझ्या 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 तुझ्यामुळे होतो इतका त्रास. तोही अलंकार नमुना पाहिजे, तोही अलंकार, तुझ्या अलंकार, तुझ्या अलंकार नमुना पाहिजे. तुझ्यामुळे जास्त शोषो लोकांचं, तुझ्यामुळे जास्त
कविराजे कार्य कोणते, कविराजे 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 कार्य कोणते, धर्माचे कोणता क्रिया ऐकता क्रिया ऐकता ऐकते धनुलगे क्षत्रियाला कोणी नाही. कविराजे कार्य कोणते, धर्माचे कोणता ऐकता.
अरे पार्था.